सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला सतरा वर्ष झालेली आहे. या सतरा वर्षामध्ये अनेक काही गोष्टी मुंबईनं देखील बघितलेल्या आहेत. मात्र तीच चूक पुन्हा होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. मी सध्या उभी आहे Marine Drive परिसरामध्ये आणि आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात police bandobast तैनात करण्यात आल्याचं दिसून येत आहे. आपण बघतोय की पोलीसची चेकिंग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी आहे ती दिसून येत आहे. काही संशयित वाहनं दिसत आहेत का किंवा त्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतील तर नक्कीच वाहनांची चेकिंग देखील या ठिकाणी केली जात असल्याचं दिसून येत आहे. आपण बघतोय की मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याला सतरा वर्ष जरी झाली असली तरी ती चूक पुन्हा होऊ नये किंवा विपरीत घटना ज्या आहेत ते या निमित्तानं घडू नये यासाठीची पुरेपूर खबरदारी या ठिकाणी Mumbai Police घेताना बघायला मिळत आहेत. Marine Drive police police station जे आहे ते पोलीस या ठिकाणी तैनात असलेले बघायला मिळत आहेत. सोबतच आज Samvidhan Divas देखील आहे, त्यामुळे गर्दी मोठ्या प्रमाणात होऊ नये आणि काही विपरीत गोष्टी होऊ नयेत यासाठीची ही खबरदारी म्हणून या ठिकाणी मुंबईतील अनेक महत्त्वाची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं पोलीस यंत्रणा वाढवण्यात आली असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन गणेश Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.